नमस्कार, मी नरेंद्र भाऊरावजी गंधारे, हिंगणघाट, जिल्हा वर्धा. राजयुवा काव्यकुटुंब चतुर्थ वर्धापन दिनानिमित्त आयोजित काव्यकरंडक स्पर्धा 2025साठी मी माझी कविता सादर करीत आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे मोबाईलचे वेड. मोबाईलचे वेड लागले, मोबाईलचे वेड लागले, कुठे हरवली दुनिया, कसे हरवले बालपण अन कुठे रंगली दुनिया, कसे हरवले बालपण अन कुठे रंगली दुनिया. सांज सकाळी घेऊन बसतो हातासी मोबाईल, फेसबुक अन इन्स्टावरती वारंवार प्रोफाईल. आंधळे बहिरे झालो आपण, लुळी पांगळी दुनिया, कुठे हरवले बालपण अन कुठे रंगली दुनिया. हॅलो हाय अन बाय बाय हे सारे सुरळीत चाले, कामधाम सारे सोडून मोबाईलसी चाळे. सारे जग हातासी आले तरी पांगली दुनिया, कसे हरवले बालपण अन कुठे रंगली दुनिया. अंगठ्यावरती अंगठा मारून राशन घरला आले, पेटीएमने बिले भरून खाली अकाउंट झाले. शॉपिंग शॉपिंग करता करता कशी खंगली दुनिया, कुठे हरवले बालपण अन कुठे रंगली दुनिया. लहान सहान पोट्टे वाट्टे कोणीच ऐकत नाही, डोरेमॉन मोटू पतलूचा खेळ उशाशी पाही. पिढी झाली बरबाद आताशा कशी बोंबलली दुनिया, कुठे हरवले बालपण अन कुठे रंगली दुनिया. लाख फायदे असले तरीही तोटे तितके झाले, विटीदांडूचा खेळ संपला खेळ मैदानी गेले. सट्टा मटका पबजी अनिक सट्टा मटका पबजी अनिक रमी जंगली दुनिया. कुठे हरवले बालपण अन कुठे रंगली दुनिया. मोबाईलचे वेड लागले. म्हणून मात्या पित्यांनो सावध व्हा. मात्या पित्यांनो सावध व्हा ना, लक्ष मुलावर ठेवा. घडवा त्यांना जसा घडविला जिजाऊनी शिवबा. मात्या पित्यांनो सावध व्हा ना, लक्ष मुलावर ठेवा. घडवा त्यांना जसा घडविला जिजाऊनी शिवबा. पिढी उद्याची घडवा सक्षम जरी भंगली दुनिया. कुठे हरवले बालपण अन कुठे रंगली दुनिया. मोबाईलचे वेड लागले. मोबाईलचे वेड लागले. धन्यवाद.